क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE.
सूत दरात वाढीची शक्यता, कापूस दर तेजीत, वस्त्रउद्योग सावध. राज्यातील कापूस बाजारात तेजीचा सूर लागल्याने सूत दरात मोठ्या वाढीची शक्यता निर्माण झाली आहे. नोव्हेंबर 2025मध्ये महाराष्ट्रात कापसाच्या दरात मोठी झेप घेतली असून याचा थेट परिणाम सूत बाजारावर होत आहे. बाहेरील राज्यांमधून कापसाची आवक कमी झाली आहे, तर स्थानिक उत्पादनावर हवामानातील अनिश्चिततेचा परिणाम जाणवत आहे. यामुळे सूत उद्योगातील व्यापाऱ्यांनी येत्या काही दिवसात प्रति किलो सूत दरात 10 ते 20 रुपयांपर्यंत वाढ होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. कापूस उत्पादक घट, पूरपरिस्थिती आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील सुधारणा या तिन्ही घटकांनी सध्या वस्त्रोद्योगात हालचाल निर्माण केली आहे. इचलकरंजी, मालेगाव, सोलापूर, अमरावतीसारख्या वस्त्रोद्योग क्षेत्रांमध्ये सूत दरातील चढ उताराचा थेट परिणाम उत्पादन खर्चावर होणार आहे. सूत दर वाढल्यास कपड्यांच्या दरातही किरकोळ वाढ होण्याची शक्यता असून किरकोळ विक्रेते याबाबत सावध भूमिका घेत आहेत. दरम्यान कापूस बाजारात गुणवत्ता असलेल्या कापसाची टंचाई जाणवत असल्याने व्यापारी वर्गात अनिश्चिततेचे वातावरण आहे. सध्या वस्त्रोद्योग, व्यापारी आणि शेतकरी या तिन्ही घटकांचे लक्ष कापूस व सूत बाजारातील दरांवर केंद्रित झाले असून येणाऱ्या काळात या तेजीचा परिणाम ग्राहक बाजारावरही दिसून येईल अशी शक्यता आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.